नमस्कार मित्रांनो, आज आम्हाला सकाळीच मक्का पाडायला जायचं होते, त्यामुळे आम्ही सकाळीच अ, सगळी कामं आवरून घेतले. पायाला धुणं गिणं धुवून घेतले आणि घरातले सगळे कामं आवरले. त्यानंतर आम्ही आलो शेतात. तरी शेतात यायला आम्हाला आठ वाजले. पप्पाने गाई बकऱ्या हे सगळं बाहेर बांधले होते चारासाठी आणि पप्पाने सगळं चारा पाणी करून घेतला. लहान लहान पिल्ले होते, त्यामुळे आईला आम्ही तिथे राखण ठेवले आणि आम्ही तिघजण आलो मक्का पाडायला. पप्पा पुढे होती, मी मदत होतो आणि पायल मागे होती. बघा, पायल मागे पडलेली आहे. त्यानंतर आम्ही दमलो थोडे, दोन तीन पाता लावले आणि बसलो आम्ही पाणी प्यायला. तेव्हाच आम्हाला कॉल आला कोळेगावहून की तुम्हाला पित्र जेवायला यावं लागेल. त्यामुळे आम्ही अ, ते एवढं हे सोंगेल तुम्हाला दाखवून एवढं सोंगलं आणि अर्ध पाडल्यानंतर आम्ही आलो अ, पांदी पांदीना घरी. तर आम्ही तिघेजण आलो, आई, मी आणि पायल. त्यानंतर आम्ही घरी आल्यानंतर आम्ही सगळा मेकअप विकअप केला आणि आम्ही निघालो कोळेगावला. पंपावर आल्यानंतर आम्ही टाकले ते पेट्रोल आणि नंतर निघालो हायवे रोडना फास्ट आणि आम्ही आलो कोळेगावला. इथे बसल्यानंतर चहा पाणी झाल्यानंतर आम्ही जेवलो. परत आम्ही शेतात आलो. शेतात बघा त्याचं शेततळे किती फुल भरेले. त्यानंतर या साईडला इथे पायलना अ, भेंड्या आणि मिरच्या तोडल्या आणि आम्ही आलो भैरव भैरवाच्या मंदिरावर. तिथे दर्शन गिर्शन घेतले आणि तिथून निघालो डायरेक्ट घरी. मित्रांनो, हा ब्लॉग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा.